मामाश्री जय भीम, जय शिवराय. सिद्धेश जय भीम, क्रांतिकारी जय भीम. जेवण झालं का सिद्धेश? लाईक केलं अति प्रचंड वेगाने, खूप खूप धन्यवाद सिद्धेश. चहा पाणी झाला का नाही? हो, आता जेवण झालं मा प्रचंड वेगाने, असं आहे का? जेवण करताना वेग खूपच जास्त ठेवला होता सिद्धेश. चहा 5 वाजता पितो नियमाने, असं आहे का? नाही, जेवण झालं चहा नंतर चहा आला असा शब्द शब्द तोंडामध्ये. तुमच्याशी बोलायचं होतं नियमाने, म्हणून मी जेवलो अति प्रचंड वेगाने. खूपच छान, एकच नंबर यमक जोडलं आहे. फिरायला आले होते काय अति प्रचंड वेगाने? अति प्रचंड नाही, सावकाश आलोय.
बाकीचे कुठे गेले प्रेमाने? कुठे आहेत काय माहीत, कुठे गेले आपल्याला पण माहीत नाही कुठे गेलेले आहेत. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मामी का लाईव्ह नाही घेत आहे, घेत नाहीत का? नाही घेतीन, घेतीन, आज घेणार आहेत लाईव्ह. 2 दिवस कामच चालू होतं. आणि आतापर्यंत किती गाड्या गेल्या अशोकराव, मोजल्या असतील ना? नाही नाही मोजल्या, नाही मोजल्या भगवान दादा. गाड्या मोजा एवढ्या वेळ नाही आपल्याकडे, गाड्या भरपूर आहेत रोडला. 2 नंबर लाईक केलं, धन्यवाद, धन्यवाद. भगवान दादा म्हणतात जय भीम, तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद सिद्धेश, धन्यवाद. मग काय चाललंय अशोकराव? काय नाही, निवांत आहे सध्या तरी. सध्या तरी निवांत आहे भगवान दादा. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कोडला हवे हा मोठा हवे आहे सोलापूर पुणे.
सोलापूर पुणे हायवे आहे. जो देई अन्न गरिबांच्या मुखी, तोची राही अनंत काळासाठी सदा सुखी. खूपच छान सिद्धेश. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. पिन मारा मग, पिन मारत आहे, पिन करत आहे. <laughs> सिद्धेश बाळा नमस्कार. तू काय नमस्कार करत नाही? तू काय नमस्कार करत नाही? सिद्धेश काय नमस्कार करत नाही म्हणून भगवान दादांनी नमस्कार केलेला आहे. <laughs> नमस्कार भगवान शेठ. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सीसी 11 जण आहेत, तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. भगवान शेठ, बी मधील बीचा अर्थ भाऊ असा होतो. भगवान शेठ, बी मधील बीचा अर्थ असा होतो, बरोबर आहे. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून धन्यवाद सर्वांचं, मनापासून धन्यवाद, धन्यवाद. सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा प्रचंड नियमाने, लाईक करा नियमाने, मा प्रचंड वेगाने. बरोबर आहे सिद्धेश तुझं. सीसीवर 10 जण आहेत, तर सर्वांनी पटपटा लाईव्हला लाईक करा. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद.
भगवान दादा, जेवण केलं का नाही मग? अशोकराव डकलपास झालो बाबा, 1K झाले असं आहे का? अभिनंदन अभिनंदन भगवान दादा, तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आता 1K झालेला आहे, उद्या 2K ने पुढच्या दिवसात तुमचे 2K 2K पण होतील आणि 2K पण तुमचे लवकर होतील भगवान दादा. जे का रंजले गांजले त्यांसी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेची जा जा जाणावा. बरोबर आहे, खूपच छान, एकच नंबर सिद्धेश, खूपच छान. जाणावा वाचलं वाचलं बरोबर मी. सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा. अभिनंदन भगवान दादा, अभिनंदन. सिद्धेश म्हणतोय करमळ आहे काय? करमळ नाही सिद्धेश. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद. आणि सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. येरमाळा आहे, करमाळा नाही, येरमाळा. <laughs> सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, भगवान दादा येरमाळा आहे म्हणताय. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद.
सीसीवर 9 जण आहेत, लाईक करा. हो, बरोबर आहे, सर्वांनी लाईक करा. सीसीवर 9 जण आहेत तर सर्वांनी लाईक करा. आणि सिद्धेश म्हणतात, रंजल्या जीवाची गांजल्या जीवाची मनी धरी खंत, तोची खरा साधू तोची खरा संत. खूपच छान सिद्धेश, खूपच छान. आणि सिद्धेश काल कुठे गेला होता? काल दिसला नाही लाईव्ह वरती. चला, सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी करमत नाही मला, कारण आषाढी बरी आणि ते वातावरण बघायला मिळत नाही. असं आहे का? बरोबर आहे. नितीन दादा आलेले आहेत. नितीन दादा हाय म्हणतायत आणि बाय पण म्हणतील लगेच, कारण दुपारी वेळ नसतो. हो, गेलेली गाडी कधी कधी घेतली? कोणती गाडी गेलेली? गाड्या तर लय जातात भगवान दादा, गाड्या लय जायला लागल्या इथून. काल बेलापूर येथे केशव गोविंद दर्शन गेलो होतो. असं आहे का? आणि बाय म्हणतात, चालेल चालेल नितीन दादा, बाय. त्या गेलेल्या लालपरी मी होतो, तुम्हाला बघितलं मी. असं आहे का? धन्यवाद धन्यवाद. आषाढी वारी मिळायला बघायला मिळत नाही, असं आहे का? नितीन बाय म्हणतात, म्हणून आज बकास वाटत आहे. बरोबर आहे सिद्धेश, बकास वाटतंय. नितीन दादा बाय म्हणतात, बाय बाय नितीन दादा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि पहिल्यापासूनच आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी बकास वाटत असते मला, असं आहे का? बरं बरं आहे सिद्धेश, अवघड बाबा. आणि भगवान दादा म्हणतात, थोडंसं जेवण करू का अशोकराव? हो, जेवण करा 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 करा. थोडंसं काय दणकून जेवा. आम्ही इथं बसलेलो, काय अडचण नाही. आणि सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सिद्धेश, सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर सर्वांनी फटाफट सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. बाळा सिद्धेश वाघा हे जेवणला टेन्शन घेऊ नको, बरोबर आहे. सिद्धेश, तुला भगवान दादा जेवाय बोलवतात, जेवण करायचं जा बाबा त्यांच्याकडं. चालून द्या भगवान दादा, चालून द्या भगवान दादा, जेवण चालू द्या. आणि सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शिशीवर बरेच जण आहेत, तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. आणि नामदेव दादा पण आलेले आहेत. नामदेव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आणि आले का दाजी? सिद्ध भगवान दादा म्हणतात हळूहळू करतो जेवण, बरोबर आहे. हळूहळू जेवण करा भगवान दादा. नामदेव दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हमध्ये. आले बाया दाजी. <laughs> नामदेव दादा आले बाया दाजी. <laughs> आलो आलो, मगाशीच आलो होतो नामदेव दादा. सिद्धेश सपोर्ट कमेंट करताय, मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नामदेव दादा, जेवण झालं का तुमचं? सिद्धेश सपोर्ट कमेंट करतायत, मनापासून धन्यवाद. हो झालं म्हणतात, छान. नामदेव दादा, जेवण करून लाईव्हमध्ये आलात, खूप छान वाटतंय.
चला, सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्ह सुद्धा लाईक करा. नितीन दादा हाय करतायत. नितीन दादा, सुट्टी झाली काय? बाय म्हणतायत. आणि गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, सांभाळी ही तुझी लेकर, पुण्य समजती पापाला, गोपाला गोपाला. खूपच छान. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. खूप छान सिद्धेश. पांडुरंग अंगात सरचरलेले आहेत आणि खूपच छान अभंग सिद्धेशकडून येत आहेत. धन्यवाद. येतो मी. चालन चालन सिद्धेश, काय अडचण नाही, काळजी घे. Bye bye YouTube family, bye bye. आणि आहे नामदेव म्हणतात, अगं बाई दाजी आंघोळ केली का? <laughs> नामदेव दादा, आंघोळ झालेली आहे माझी. एक काम आहे म्हणून चाललो आहे मी. चालन चालन, काय अडचण नाही. आणि भगवान म्हणतात, बाळा हळूहळू जा, <laughs> हळूहळू जा बाळा म्हणतायत. आणि नामदेव म्हणतात पडशाल. नाही पडत नाही.
धन्यवाद, धन्यवाद नामदेव दादा, मनापासून धन्यवाद. आता अगं बाई, दाजी कुठं चाललेले आहेत? काय नाही नामदेव दादा, एक काम आलेलं आहे. तर वारं पण जास्त सुटलेलं आहे या ठिकाणी. वारं बघू शकता तुम्ही, खूप वारं सुटलेलं आहे आणि पाऊस पण येत आहे. झिमझिम चालू झालेली आहे. तर लाईव्ह बंद करतो नामदेव दादा. नामदेव दादा रडतायत. चला, बाय बाय करा. नामदेव दादा लाईव्ह बंद करत आहे. माझा मोबाईल, तुमच्या मोबाईलला काय झालं? Bye bye, bye bye Namdev दादा, आपण भेटू संध्याकाळी परत. भगवान दादा, बाय बाय, भेटू परत. एक काम आलेलं आहे मला, आता काम करतो पहिलं, काम महत्वाचं आहे. Bye bye, bye bye, bye bye.